भयंकर पद्धतीने तुटली मी, पण परत स्वतःला सावरलं, परत उभी राहिली, परत हिम्मत हिम्मत केली, परत खंबीर राहिली मी. त्यामुळे आज मी इथं आहे, बोलते, तुम्हाला दिसते. मी माझ्या आयुष्याचा जर काहीतरी पुढचा निर्णय घेत असेल तर मग मी कुठे चुकते? कारण माझा तर विचार कोणीच केला नाही किंवा कोणच म्हणत नाही की तुझ्यासाठी मुलगा बघतो की बघून देतो. म्हणजे म्हणणारे सगळेच आहेत, हा तुझं चांगलं होईल, असं होईल, पण चांगलं कसं होईल? आपण जर पाऊलच नाही टाकलं कुठं तर चांगलं कसं होईल? आपोआप होईल. देगा हरी पलंगावरी, पलंगावरी हरी देणार आहे, तसं नसतं.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर सकाळची उठलेली मी, तेव्हाच मी काहीच आवरलेलं नाही आहे, कारण कॅपॅसिटी नाहीच आहे काही. बड्या मुश्किलनी आता नाविलाज जीवावर आल्यासारखं कशी तरी उठली आणि आंघोळ केली. मग अशी मयंकचं आवरून त्याला शाळेत सोडून दिलं आहे कसं तरी, माझं मला माहिती बाबा कशी कशी सोडलं आहे त्याला शाळेत. आणि मग वरच्या ताईकून भाजी घेतली, मी भाजी पण केलेली नाही, चपात्या करत होती. हे बघा, चपात्यासाठी पीठ मळला, दोन चपात्या केल्या, मयंकला डबा नेऊन दिला. आणि आता मी परत आली, अजून माझ्या पोटात अन्न नाही, जेवली नाही. तर आंघोळ वगैरे केली. एक मिनिट थांबा.
तर फ्रेंड्स welcome back. मयंकचा टिफिन देऊन आली आणि आता परत बसली. आता अजून खायचं म्हणजे कॅपॅसिटी तर पाहिजे ना बनवायची. फार एकदम अशक्तपणा, हातपाय लूज पडून गेलेत. काय सांगायचं बाबा तुम्हाला, आजारी पडल्यावर काही खरं नाही. तर हां, मी व्हिडिओ टाकला, कमेंट वाचत बसली. सगळ्यांच्याच कमेंटचे उत्तर देणार आहे, त्यात तर काही विषय नाही. पण काय काय कमेंटचं मला लय हसायला येत होतं. छत्तीसचे छत्तीस गुण जुळले पाहिजेत. डोकं पण असं दुखायला लागलंय ना, म्हणजे एवढं अशक्तपणा आलाय, एवढं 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 त्रास व्हायला लागलाय ना, आता मला दवाखान्यात जावं लागतंय. तर आधी ती ताईला फोन करावा म्हणलं, ती गावाला गेली वाटतं, आलीच नाही अजून. त्यामुळे मग दवाखान्यात न्यायला म्हणजे माझी गाडी चालवायची सुद्धा कॅपॅसिटी नाही, एवढे हातपाय गळून गेलेत. आणि तुम्हाला तर माहिती दरवेळेस दरवेळेसचाच त्रास आहे, तर बघावं लागतं दवाखान्यामध्ये काय काय नाही, लय त्रास होतो भयंकर. तर असू द्या, मी जाणार आहे संध्याकाळी दवाखान्यात परत. आत्ता दुपार झाली, दुपारचे दवाखाने बंद असतात.
आणि थोडंसं डोकं डोकं दुखत होतं. मी कन्फ्यूज होणार नाही बरं का कोणाचे कमेंट वाचून किंवा कोण काय म्हणतं. मला जेवढं योग्य वाटतं यूट्यूब फॅमिलीसोबत ह्या गोष्टी शेअर करायला पाहिजेत तेवढ्या तर मी करत आहे. कन्फ्यूज नाही होणार, ठामच असणार आहे निर्णय. आणि तुम्ही जे बोलत होते ना की माधुरीताईसोबत शेअर कर, त्यांना सगळ्या गोष्टी सांग, दाखव वगैरे, तर आणि अजून दाजीला पण, तर मी त्यांना सांगेलच सांगेल. म्हणजे मला तरी एवढं वाटतं की मी जर आता काही निर्णय घेत असेल ना तर योग्यच घेईल. आणि जर काही म्हणजे माझा निर्णय समजा चुकला, आपण माणसं चुकीचे पुतळे आहोत, आपल्याकडून चूक होऊ शकते, समजा निर्णय चुकला तर ते आपण दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा निर्णय स्वतःच्या स्वतःच घ्यायचे आणि मग काय प्रॉब्लेम आला तर आपण स्वतः फेस करायचं असं मला वाटतं. त्यामुळे मी फक्त जी गोष्ट जिथपर्यंत सांगायची ते तिथपर्यंत सांगते. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही म्हणताय सगळे की ताईला सांग ताईला सांग, तर ताईला तर मी सांगणार आहे, काही विषय नाही. म्हणजे सांगितलेलं आहे की ताई असा असा विषय, पण त्यांना सगळ्या गोष्टीमध्ये मी मध्यस्थी असं घेणार नाही की ताई तुम्ही बघा, तुम्ही चला घर बघायला, तुम्ही ह्या गोष्टी बघा, त्या गोष्टी बघा, हे बघा, ते बघा, असं मी आहेत नाही तर एवढ्या दुरून कशाला ताईला बोलवायचं, लक्ष्मण दादा आहेत ना. हा ताईला बाकी सगळं जर मला ओके वाटलं आणि आता मी लग्न करणार आहे समजा उद्या, तर मग ताईला मी फोन करून सांगेल की ताई असा असा विषय, तुम्ही या. कारण कसं आहे, भविष्यात नाही जमलं पटलं किंवा काही प्रॉब्लेम आलं तर मी प्रत्येक वेळेस ताईला बोलणार आहे का? नाही ना. त्यामुळे मला तरी असं वाटतं की मला असं अजिबात मनामध्ये वाटायला नको की या व्यक्तीमुळे असं झालं, त्या व्यक्तीने मला योग्य सल्ला नाही दिला. काय आहे ते माझे निर्णय मी योग्य घेऊ शकते एवढी मी सक्षम आहे. त्यामुळे मी विचार केलेला आहे की ठीक आहे, स्वतः डोळ्यांनी बघतोय ना, जातोय ना, तरी आपण जर फसलो तर मग आपलं इतकं मूर्ख कोण नाही म्हणावं. पण मी प्रयत्न करते लगेचच्या लगेच काही लगेचच्या लगेच असं नाही की कालच बघितला मुलगा ना आजच केलं. ते चोवीस तासाच्या आत झालतं ते तसलं दलिंदर, तर त्याच्यामध्ये किती प्रॉब्लेम मला फेस करावं लागले बघितले ना. मग तसेच प्रॉब्लेम आपल्याला परत फेस करायचे आहेत की आयुष्य चांगलं जगायचं आहे, त्यामुळे सगळी माहिती तशी मी जगतच आहे. आता एकटी करतच आहे ना, कसं का होईना करतच आहे ना. तर मला एवढंच वाटतंय की जे आधी झालंय ते पुढे होऊ नये, त्यामुळे मला चौकशी नाही तर मुलाच्या स्वभावावरून तर मी एवढं जाणून घेतलेलं आहे बोलण्यावरून. मगाशी पण म्हणजे असा व्हिडिओ कॉल आला होता मला, तर कळतं मला थोडं नाही का पुढच्या व्यक्तीच्या बोलण्यावरून कसं काय कोणाच्या काय हे आहेत तर कळतं मला. त्यामुळे मला तरी वाटतं मुलगा तर योग्य आहेच. पण आता अडतंय कुठं माहिती का, थोडंसं एक प्रॉब्लेम आलेला आहे. ते असं म्हणतात की आपला आनंद लोकांना दाखवलं ना तर नजर लागते. पण मी ठीक आहे, मी पण मानते ह्या गोष्टी, पण दरवेळेस जर अशीच म्हणली तर मग मी जर काही गोष्टी मनानेच केल्या किंवा लपूनच केल्या आणि मग नंतर काही झालं तर मग काय म्हणायचं, त्याला नजर लागली म्हणायचं का? त्यापेक्षा नजर लागत असेल ना कोणाची तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण जे होते ते चांगल्यासाठी होते असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे मी एवढा नाही विचार करणार. पण मुलगा रेडी आहे आणि स्पेशली सगळे म्हणत होते की तुझ्या आधी मुलाचा विचार कर, म्हणजे मयंकचा विचार कर. तर मी मयंकचाच विचार करते. तो व्यक्ती मयंकबद्दल बोलला त्यामुळे मी विचार केला की तो जीव लावणार, बापाचं प्रेम देणार, इवन इथपर्यंत की त्याला दुसरं मुलबाळ मुलगी असेल तर चालेल. म्हणजे ठीक आहे, असतात त्या गोष्टी आपल्या, म्हणजे आपण एवढं पण नाही पर्सनली बोलू शकत. आणि रचनाताई तुमचं पण म्हणणं होतं ना की काय असेल ते सगळं पर्सनल असो काही असो सगळं युट्यूब फॅमिलीला सांग, तेव्हा तर युट्यूब फॅमिली निर्णय देऊ शकेल, काहीतरी चांगलं वाईट सांगू शकेल. पण अशा पण काही गोष्टी असतात ज्या आपण नाही बोलू शकत ना, सोशल मीडियावर सगळं बोलणं अलाउड नसतं. काही काही गोष्टी सोशल मीडियाच्या कम्युनिटीच्या खिलाफ असतात, मग आपण कसं काय ते हे करणार ना, डोळ्यात काय गेलं. तर असा असतो तो विषय. मी शांत डोक्यानेच विचार करत आहे, मी काही घाई करत नाहीये. आणि जरी विचार केला तर मार्च नंतरच मी काढणार आहे विषय लग्नाचा, तोपर्यंत तर नाहीच. कारण आता मयंकची शाळा आहे, समजा मी लग्न केलं, मयंकची शाळा चेंज करावी लागेल, कारण लग्न केलं म्हणल्यावर मी तिकडे जाणार ना, तो थोडी इकडे येणार आहे. तर मयंकच्या शाळेचंही बघावं लागेल, त्याचं एवढं इकडचं झालं की मग त्याला दुसरी शाळा हुडकायची, तिकडे टाकायचं. आणि कोर्ट मॅरेज म्हणल्यावर बऱ्याच प्रोसेस असतात, हे काही लगेचच्या लगेच होत नाहीत. त्यामुळे सगळं काही मी निर्णय विचार करून शांत डोक्याने सगळ्यांचं मत घेऊन सगळ्यांना मध्यस्थी घेऊन सगळं करणार आहे. बाकी यूट्यूब फॅमिलीपर्यंत सगळी माहिती पोहोचवणं माझं काम आहे, कारण उद्या चालून जर काही कमी जास्त झालं तर तुम्हीच लोक आहेत मला सपोर्ट करणारे, त्यामुळे तुम्हाला सगळं सांगणं गरजेचं आहे. परत तुम्ही काय म्हणणार की आम्हाला सांगून केलं का, आम्हाला सांगितलं का, आम्हाला विचारलं का, आम्ही काहीतरी सल्ले दिले असते, असे पण म्हणतात मग. त्यामुळे मला वाटतं की तुमच्यासोबत सगळं शेअर करायला पाहिजे. आणि त्यानंतर हां, छत्तीस गुणाची तर अमरदादा, इथं नवरा बायकोचा संसार होण्यासाठी छत्तीस गुण मिळणं गरजेचं नाही आजकालच्या जमान्यामध्ये. फक्त प्रेम, रिस्पेक्ट, काळजी आणि पुढच्या व्यक्तीने जीव लावून आयुष्यभर साथ जरी दिली ना तरी संसार हा सुखाचा होतो. छत्तीस गुण कोणाचे जुळतात आजकालच्या जमान्यात सांगा बरं. तर थोडं बरं नाही आहे मला, तरी पण मी ठीक आहे प्रयत्न करते. थोडासा म्हटलं छोटासा का होईना व्हिडिओ बनवायला पाहिजे. आज व्हिडिओच नाही बनवला, डेली तुम्ही व्हिडिओची वाट बघता. आता पॉसिबल जसं जसं माझ्याकडून पॉसिबल होत आहे ना तसं तसं मी प्रयत्न करते डेली व्हिडिओ टाकण्याचे. तुमचा बाकी सपोर्ट राहू द्या, पाहिजे तसं प्रेम आता तुम्ही सपोर्ट देत आहे, त्याच्यामुळे माझी पण इच्छा होते व्हिडिओ बनवायची. तर चला, सगळे जर चांगले सल्ले देत असणार तर ऐकणं माझं काम आहे आणि मी ऐकते पण, त्याच्यावर मी विचार पण करते. आता बऱ्याच जणांनी अशा पण कमेंट केल्या की ताई तू म्हणजे स्वतः बघून ये, त्याशिवाय नको विश्वास ठेवू वगैरे. तर ह्या गोष्टी तर मी करणारच आहे. बाकी लक्ष्मण दादा काय माझा वाईट करणार नाही का, ते काही बघून जरी त्यांना पाठवलं तर ते काय खोटं बोलणार नाही, जे आहे ते सांगतील ना. त्यामुळं <clears throat> बघू आता प्रॉब्लेम इथं येतोय, म्हणजे नजर लागण्यासारखी म्हणजे नजर लागली म्हणावं किंवा नजर लागते ही गोष्ट खरी आहे. म्हणजे प्रॉब्लेम कुठे येतोय ते सांगते. आता सगळं झालं ओके. पोराला मी आवडलेली आहे, म्हणजे मी माझ्यापेक्षा मला त्याला माझा स्वभाव आवडलेला आहे असं त्याने सांगितलेलं आहे. म्हणजे काही गोष्टी असं मला बोलता पण येत नाही राव, तर असू द्या. शॉर्टकटमध्ये एवढंच सांगणार की त्या व्यक्तीला माझा माझ्यापेक्षा माझा स्वभाव आवडला, कारण तो व्यक्ती माझ्यापेक्षा दिसायला चांगला आहे. त्यामुळे आणि तो व्यक्ती मला दिसायला तर आवडला, त्यात तर काही विषय नाही आहे, पण त्याचा स्वभाव पण खूप छान आहे. आणि स्वभाव बदलण्याचा विषय राहिली गोष्ट स्वभाव बदलण्याचा, आता भरपूर जण रात्री पण लाईव्हला म्हणत होते किंवा कमेंटमध्ये पण म्हणतात स्वभावाचं काही नसतं, माणसाचा स्वभाव बदलत असतो, किंवा ज्यांचे सेकंड मॅरेज झालेले आहेत त्या महिला पण त्यांचं अनुभव देत होते की आधी हे असे गोड गोड बोलतात नंतर फसवतात वगैरे. तर <clears throat> तो व्यक्ती हेच म्हणतो, पुढचा व्यक्ती, की तुम्हाला जर तुम्हाला जर प्रत्येक गोष्टीचा पुरावा पाहिजे असेल तेही मी द्यायला तयार आहे, तुम्ही काय म्हणणार ते करायला तयार आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणणार तसं तुमच्या मर्जीने चालायला तयार आहे, पण मला असं फेक किंवा फ्रॉड किंवा चुकीचं किंवा खोटं समजू नका. आमची एवढी चांगली फॅमिली आहे, म्हणजे खूप मोठी फॅमिली आहे त्यांची. असंच तो मुलगा जर खरंच असाच असता, फालतू असता समजा एक्झाम्पल, तर त्यांनी फॅमिलीपर्यंत गोष्ट नेलीच नसती, त्याच्या फॅमिलीशी बोलणं करून दिलंच नसतं. त्याच्या बहिणीचाही स्वभाव मला खूप आवडला, खूप छान बोलले, बोलण्याची पद्धत वगैरे छान होती आणि एकदम साधे भोळे गरीब लोक आहेत ते. एवढं असं नाही की म्हणजे लय त्यांना दुनियाचं नॉलेज आहे वगैरे असं, म्हणजे हा आहेत बऱ्यापैकी चांगले आहेत ते लोक. त्यामुळे मला असं वाटतंय की त्या घरात जर मी गेली तर खरंच मी खूप सुखी पण राहील आणि तो जो व्यक्ती आहे तो कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे आणि त्याला असले कुठले नाद नाही, कुठला व्यसन नाही. <clears throat> व्यसनाबद्दल बी मी म्हणजे मला कमेंट आले होते की त्याला कुठलं व्यसन आहे का वगैरे विचारून घेते, व्यसन का व्यसन काय, सिगरेट दारू किंवा काय असेल तंबाखू, तर असे माणसं लगेच ओळखायला येतात. त्या तंबाखू वगैरे खाणारे त्यांचे दात कसले घाण असतात, त्याचे दात असले पांढरे चकाचक आहेत, त्याच्यावरून म्हणजे आपण हे म्हणणार नाही की दवाखान्यातून जाऊन साफ करून आला, असेही दात लगेच ओळखायला येतात. ठीक आहे, तर तो व्यक्ती असं नाहीये, त्यांनी सगळी त्याची लहानपणापासून मला हिस्ट्री सांगितली, खूप स्ट्रगल त्याही व्यक्तीने खूप स्ट्रगल केलेला आहे आणि त्याचेही खूप म्हणजे वाईट दिवस होते. आता बी काही लई चांगले दिवस असं काही त्यांच्याकडे बंगला, गाडी, बँक बॅलन्स असं काही नाहीये, पण पोरगा प्रामाणिक आहे, साथ देणारा आहे, जीव लावणारा आहे, समजून घेणारा आहे. मयंकचा पण तो खूप विचार करतो, बोलतो. तो बोलतो की सेकंड जरी म्हणजे एखादं बाळ मुलबाळ जर व्हायचं ठरवलं तर मुलगीच असणार असावी, कारण मुलगाच मी माझाच मुलगा म्हणून मयंकला हे करणार आहे आणि सगळ्या गोष्टी मयंकसाठी करणार आहे. एकदा तुम्हाला कशाची कमी पडली तर चालेल, पण मुलाला कशाची कमी पडू देणार नाही, एवढा शब्द दिला ना बस झालं. आणि सगळे जर आपण विचार करत बसलो की सगळे सारखे असतात तर मग कोणाचा तरी विचार करावाच लागेल ना, आणि कसं काय मग मी विचार करणार आहे.
सगळ्या गोष्टी मलाही ह्या जड जात आहेत, मी काय करू, कशी करू, आणि सगळं मला काही कोण सांगणारं नाही आहे किंवा माझ्या पाठीमागं कोण उभं नाही आहे की हा सगळ्या गोष्टी बघेल म्हणून. बाकी माझं मलाच बघायचं आहे. त्यामुळे मलाही आता मी विचार करते हळूहळू, काय करू, कशी करू, कशी पुढं जायचं, कसं, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत राव. असं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे हे लग्न जमवायचं किंवा हे सगळ्या गोष्टी, बरोबर ना? त्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी तुमच्या पुढे मांडण्याचं एकच कारण आहे. आता भरपूर जण म्हणतात की तुम्हाला पर्सनल विषय का सोशल मीडियावर मांडताना वगैरे, तर माझ्या मागं कोण नाही ना. मी जे काही आहे हे सोशल मीडियामुळे. समजा आज मी सोशल मीडिया बंद केली आणि लग्न केलं कुठंतरी, तो पोरगा जर चुकीचा निघाला तर त्याला धाक कोणाचा राहणार? माझ्या मागं पुढे तर कोण नाही बोलणारा, धाक कोणाचा राहणार? मी तुम्हाला सांगते ना, ही जर सोशल मीडिया नसती तर मागच्या वेळेस, मागच्या वर्षी जे काही घडलं त्यावेळेसच मी जिवंत नसती, त्या लोकांनी मला मारून टाकलं असतं. इत- इतके हैवान होते ते लोक, विचार करा. फक्त ह्या सोशल मीडियाचा धाक होता की उद्या जर हिला काही कमी जास्त झालं तर इझिली आपण सापडू. त्यामुळे लोकांनी त्या लोकांनी म्हणजे आता जास्त विषय नाही काढायचा आपल्याला, पण हाच विषय आहे की सोशल मीडियामुळे मी जिवंत आहे. मग मी का नको सोशल मीडियावर माझ्या गोष्टी मांडू? सुरुवातीपासूनच मी माझी सगळी माहिती देत आली, सगळं दाखवत आली, काय खरं काय खोटं, आणि मी नेहमीच पुराव्यासोबत बोललेली आहे. त्यामुळे कुठं माझं मला वाटतच नाही की ही गोष्ट सांगायची गरज नाही, ती गोष्ट मी कधीच कोणत्या गोष्टी लपवल्या नाही. जे आहे ते सगळं जगापुढं उघड आहे. त्यामुळे आज मला काही जास्त प्रॉब्लेम पण येत नाही की सांगत बसा हे असं झालं मग ते तसं झालं. ते जगापुढं आहे, त्यामुळे मला जास्त सांगायची पण गरज नाही. माझी अख्खी कहाणी जगापुढे, ठीक आहे. माझे एकच प्रामाणिक हेतू आहे, स्ट्रगल करत राहायचं, जेव्हा येतील तेव्हा येतील चांगले दिवस. आज ना उद्या आपलेच दिवस आहेत, आपलेच दिवस चांगले येतील, असं माझं म्हणजे मी स्वतःला समजवत बसते, कारण मला समजावून सांगणारा सुद्धा कोणी नाही. तर माझ्या ठिकाणी खरं सांगते ना, माझ्या ठिकाणी दुसरी असती तर केव्हा जीव दिला असता, केव्हाच ती संपली असती. कारण भरपूर लोकांनी मला, आपल्या लोकांनी म्हणजे टॉर्चर लोकांनी खूप केलेलं आहे, मला खूप त्रास दिलेला आहे, खूप भयंकर पद्धतीने तुटली मी, पण परत स्वतःला सावरलं, परत उभी राहिली, परत हिंमत हिंमत केली, परत खंबीर राहिली मी. त्यामुळे आज मी इथं आहे, बोलते, तुम्हाला दिसते. मी माझ्या आयुष्याचा जर काहीतरी पुढचा निर्णय घेत असेल तर मग मी कुठे चुकते, कारण माझा तर विचार कोणीच केला नाही किंवा कोणच म्हणत नाही की तुझ्यासाठी मुलगा बघतो की बघून देतो. म्हणजे म्हणणारे सगळेच आहेत, हा तुझं चांगलं होईल, असं होईल, पण चांगलं कसं होईल? आपण जर पाऊलच नाही टाकलं कुठं तर चांगलं कसं होईल? आपोआप होईल देगा हरी पलंगावरी, पलंगावरी हरी देणारे, तसं नसतं. आपल्यालाही काहीतरी प्रयत्न करायचे असतात. मग माझ्या बाजूने कोण आहे, तर मग माझ्या बाजूने मलाच प्रयत्न करायचे. त्यामुळे मी बघितला मुलगा, मुलगा मला आवडला, मला त्याचा स्वभाव आवडला, आणि जे लोक मला जीव लावतात, सपोर्ट करतात, फॉर एक्झाम्पल लक्ष्मण दादा वगैरे, तर त्यांनी जर थोडीशी मध्यस्थी केली आणि त्यांच्या मध्यस्थीने जर माझं कुठं चांगलं होत असेल तर त्यांना पण आवडणार ना. आणि लक्ष्मण दादा ते पण गरीबच असेच म्हणजे शांत स्वभावाचे, चांगल्या स्वभावाचे लोक आहेत, फॅमिलीवाले आहेत, ते पण चांगले आहेत. त्यांच्या मी घरी गेलेली आहे, बघितलेलं आहे सगळं, त्यामुळे मला विश्वास आहे त्यांच्यावर. तर ते जे काही करून देतील माझं चांगलंच करतील ना. पण कोणीतरी मागं पुढं नाही आहे, आता माझ्या रक्ताचं तर नाहीच आहे, पण कोणीतरी मध्यस्थी करत असेल तर मग काय हरकत आहे? तुमचं काय म्हणणं आहे? बाकी जास्त डीपमध्ये गोष्टी नाही सांगतायत, कारण ते कम्युनिटीच्या खिलाफ असतात, आपण काही बोलून नाही दाखवू शकत, पण समजण्यावाल्याला समजते. बाकी सगळ्या गोष्टी मी क्लिअर करून घेतल्या आहेत. त्या पोरा त्या पोराला कुठला व्यसन नाही आहे. वे व्यसन तुम्ही जे म्हणताय म्हणजे कुठला असला नाद नाही आहे ना, चुकीचं ना त्याचं कोणासोबत अफेअर ना, कुठलं लफडं ना, कुठली बाई ना, कुठली पोरगी ना, म्हणजे काहीच नाही. आणि हा अजून एक प्रश्न रचनाताईने केला होता की त्याच्या त्याचं सगळं काही ओके आहे आणि मग तो तुला मग आत्ताच तो पोरगी पाहायला लागला तर मग तो एका डिवोर्स झालेल्या बाईलाच का हा बोलेल, जेव्हा की तिचा सगळं मॅटर जगापुढं आहे, त्यानंतर तिला मुलगा आहे, मग तिला का हो बोलेल, मग त्याला चांगली पोरगी भेटेल वगैरे. तर कसं असतं रचनाताई, कसं परिस्थितीनुसार असतात काही गोष्टी. आता त्याला जर वाटत असेल की नाही मला हिचा स्वभाव आवडला, ही पोरगी चांगली आहे, त्याने मला भेटला फर्स्ट टाइम, त्याला जर वाटलं असेल हिच्यासारखी पोरगीच मला भेटू शकत नाही अख्ख्या जगात कुठं, तर तो विचार करत असेल, तसा काही विचार करत असेल किंवा असं असतं तर मग त्याला कोणती पोरगी भेटू शकत होती, तर मग तो मला का हा बोलला असता. म्हणजे एक विषय असतो ना. आणि हा हा प्रश्न मी त्याला पण विचारला, म्हणजे त्या व्यक्तीला विचारलं, लाईव्हला जेव्हा आपण येतो त्यावेळेस चर्चा होतेच, तर तुमचं ते कमेंट वाचली होती किंवा बघितलं होतं किंवा विषय झाला होता, तर त्याने हे सांगितलं की त्याचं कारण असं आहे, हो मला भरपूर पोरी भेटतील, नाही भेटणार असा नाही आहे, पण विषय असा आहे की तुमच्यामध्ये जो प्रामाणिकपणा दिसतोय किंवा तुमच्यासोबत जे काही घडून गेलेलं आहे तरी तुम्ही एवढे खंबीर आहात, या ठिकाणी माझ्यासारखा माणूस बी असता तरी काही जीवाचं करून घेतलं असतं किंवा एवढं खंबीरपणे तर नाही कोणी उभं राहू शकत, पण जे डेअरिंग तुमच्यात बघितली, जे खंबीरपणा तुमच्यात बघितलेला आहे आणि जो प्रामाणिकपणा तुमच्यात बघितलेला आहे, हे मला शोधूनही तुमच्यासारखी अशी मुलगी भेटू शकत नाही, म्हणून मी असा निर्णय घेतोय. आणि त्याचं असं पण उत्तर आलं, उद्या चालून मी जर लग्न केलो आणि एखादी पोरगी जर अशी भेटली, म्हणजे ठीक आहे कुवारी भेटेल त्याला, आणि ती जर सोडून गेली तर, म्हणजे तो दोन्ही साईडने विचार करतो, ती जर सोडून गेली तर, किंवा लग्न झाल्यावर समजा कोणाकोणाला असतं म्हणजे नाहीच कोणाला लेकर होतं, मग ते काय करतात, ते दत्तक घेतात ना, मग त्यापेक्षा काय हरकत आहे, दुसऱ्याचं पोरगा आपण एक्सेप्ट करतोय म्हणल्यावर आपण जीव लावणारच आहे, त्याचा सांभाळ करणार आहे, शिक्षण करणार आहे, मग आपणच झालो ना. आणि तुम्हाला सांगू, जन्म देणाऱ्यापेक्षा पालनपोषण करणाराच मोठा असतो. त्यामुळं मला तरी वाटतंय की त्याचे विचार छान आहेत, तो विचार छान मांडतो, बोलताना सुद्धा छान बोलतो आणि लय काही वय नाही आहे, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी तीन वर्षांनी मोठा आहे फक्त. त्यामुळे मला जे वाटत होतं ते सगळे क्वालिटी त्याच्यामध्ये आहेत, तर मी का विचार करू. थोड्याफार गोष्टी मी कॉम्प्रोमाइज केल्या का, ते म्हणजे असं की लय काही त्याच्याकडे मोठा बँक बॅलन्स नाही, लय मोठा काही बंगला नाही, पण स्वतःचं घर आहे आणि लय काही तो लय कमवत नाही, पण एवढं तर आहे की तो दोन टाइम खाऊन मला सुखी ठेवू शकतो, मयंकचं शिक्षण करू शकतो. बाकी माझ्या हाऊस माऊस गरजा पुरवायला किंवा मी ज जे काही लोन वगैरे करून ठेवलेले आहेत मोबाईलचे, गाडीचे हप्ते, हे सगळं करायला मी स्वतः वैयक्तिक खंबीर आहे. मला त्याच्याकडून काही अपेक्षा पण नाही, फक्त त्याने आयुष्यभर साथ द्यावी, दुखल्या सुकल्याला तो सपोर्टला उभा राहावा. आणि आयुष्यभर कसं असतं ना, एकट्या स्त्रीकडे बघण्याची जी दृष्टिकोन आहे ना लोकांची, खूप वेगळी असते. त्यामुळे स्त्रीचं जर तिचा जर नवरा असेल ना तिच्या पाठीशी खंबीर, तर तिला बघण्याचा दृष्टिकोन बदलतो लोकांचा.
त्यामुळेच मग मी विचार केला की तो पोरगा जर आपल्या मुलाचा विचार करत आहे तर मग काय हरकत आहे, कुठं अडतंय. तो जर गरीब आहे म्हणून आपण नकार दिला किंवा त्याची एवढी काही परिस्थिती नाही, त्याला एवढा काही पेमेंट नाही, तर एखादा जर पैशावाला बघितला आणि त्यांनी जर नाही सांभाळलं किंवा पुढे चालून डिवोर्स मागला, मग सात गरीब मुलं देतात आणि हे पैशावाल्या मुलांना आहे ना दहा बायका असतात. म्हणजे मी सरळ बोलते, मी जेव्हा बोलते ना सत्य परिस्थितीवर बोलते, मग काही काही लोकांना झोमतं ते, झोमू द्या, काही हरकत नाही, पण हे रियालिटी आहे. ज्या पोरांजवळ लई पैसा आहे ना त्यांना दहा बायका आहेत बाहेर, पण ते एवढे प्रामाणिक वागतात, म्हणजे ते भांडणं लावायचे कामं नाही बरं का, रियालिटी आहे. पण जो मुलगा गरीब आहे ना त्याला कळतं की आपण आपला संसार कसा तरी करतोय, कसं दुसऱ्या. आणि आजकालच्या मुली आहेत ना पैशामागेच पळतात, ज्या मुलामागं पैसे आहेत तो कितीही चांगला असू दे दिसायला, काही घेणं देणं नसतं त्यांना, ज्याच्याजवळ पैसा आहे त्याच्याच मागं मुली जातात. तर ही दुनियाची रियालिटी आहे जी आपण नाकारू शकत नाही. पण मला जर मला तरी वाटतं त्या पोराच्या स्वभावावरून, बोलण्यावरून, त्याची फॅमिली बघून की इथं गेली तर योग्यच होईल, कारण त्याचे आईवडील त्याला आईवडील आहेत, मला आईवडील नाहीत, मग त्याचे आईवडील माझे आईवडील असणार, मी पण त्यांना जीव लावेन तर ऑब्व्हियसली ते लोक मला जीव लावतीलच. आणि मला खूप म्हणजे अपेक्षा आहेत, माझी पण अशी इच्छा आहे की माझ्या नवऱ्याची आई माझी आई असेल, आणि मी जिथं आधी होती ना तिथं पण त्या व्यक्तीला खूप जीव, त्या बाईला लय जीव लावलेला आहे मी. पण ते शेवटी असतं ना की एखाद्याचा स्वभावच असतो मुळात रुबाब दाखवण्याचा, तर तसं इथं नाही. हा मुलगा खूप समजून सांगतोय त्याच्या आईला की आई तू सून म्हणून नको, तिला आपली मुलगी म्हणून एक्सेप्ट करशील ना, म्हणजे ती पद्धत मला कळते सगळं. आता जास्त मी डीपमध्ये नाही सांगू शकत, ठीक आहे. बाकी जे होईल ते चांगलं होईल एवढी मी खात्री देते तुम्हाला. बाकी तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावर राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळे नक्कीच मी अजून काहीतरी मोठं करून दाखवेल, ठीक आहे. तर जास्त काही नाही सांगू शकत या व्हिडिओमध्ये, एवढंच. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता, पण मी काही हे व्ह्यूसाठी किंवा मी खोटा विषय मांडते किंवा असं काही नाही, असा विषय नाही आहे. लवकरच तुम्हाला कळणार आहे. फक्त मी जास्त तारखा वगैरे ज्या आहेत ना त्या क्लिअर करणार नाही, कोणत्या तारखेला मी कुठं चालली, कोणत्या तारखेला लग्न आहे किंवा कोणत्या तारखेला काय, पण हा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर सांगणार. बाकी जे आहे ते रियालिटी आहे. हा पोरगा अनोळखीच होता, भेटला, मला स्वभाव आवडला, त्याला पण स्वभाव आवडला. अजून काही गोष्टी समोरासमोर जाऊन बघायच्या आहेत, जेव्हा आम्ही घरदार बघून येऊ, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या त्याच्या खऱ्या निघाल्या तर मी मग पुढची तारीख काढू आपण, असं माझं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? काही काही लोक असे पण म्हणतात की तू एक काम कर, तीन महिने घे, सहा महिने घे, त्या पोराशी भेट, बोल. आता तर आता पण मी बोलतेच आहे ना, मेसेजमध्ये का असो ना कसं का असो ना, त्याला जसं जसं वेळ भेटतो, कारण त्यालाही जिम्मेदाऱ्या आहेत, तो काही रिकामा नाही, त्याला पण कामं आहेत, त्यामुळे तो जास्त नाही बोलू शकत, पण जेवढं बोलतो तेवढ्यामध्ये सगळं कळतं मला. आणि मग अशी पण व्हिडिओ कॉल आला होता, इथं लावून देईल, जेवढा त्याला वेळ भेटला कामावर जायच्या अगोदर मला केला कॉल, बोलली, तर मला व्यवस्थित वाटते सगळं. देते ना वेळ देते ना मी थोडा तरी, म्हणजे जाणून घेण्यासाठी, बस झालं. म्हणजे पहिल्या ठिकाणी आपण असं फसलो होतो त्यापेक्षा तर हे बेटरच आहे की लगेच काही चोवीस तासात आज बघायला आला ना उद्या लग्न झालं असं तर नाही ना झालं. मग त्यापेक्षा बरं आहे ना हे, जेवढा वेळ भेटलेला आहे आता तेवढ्यामध्येच त्याला ओळखून घ्यायचं, जाणून घ्यायचं, सगळं बघून यायचं. आणि मला अरेंज मॅरेज करायची आहे, लव्ह मॅरेज नाही. त्यामुळे मी फक्त त्या व्यक्तीला जाणून घेऊ शकते, ओळखून घेऊ शकते, त्याचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेऊ शकते. पण त्या पलीकडं काय, बरोबर ना? मला अरेंज मॅरेजच करायची आहे, कोणाच्या प्रेमात काही पडायचं नाही. पण हा, मुलगा चांगला आहे, लग्नानंतर प्रेम होत असतं, जीव लावणार, एक बायको या नात्याने मी तर जीव लावणार, नवरा या नात्याने तो तर सगळ्या जिम्मेदाऱ्या पार पाडणार. मग आलंच की इथं सगळे छत्तीस गुण जुळणं, प्रेम वगैरे ह्या गोष्टी, बरोबर ना? बाकी जे होईल ते देवाला माहिती आहे. आता मी तर सगळं डोळे बंद करून स्वामींवर सोडून दिलंय, कारण माझ्यासाठी तर कोण पोरगं बघत नव्हतं किंवा कसं होईल हिचं पुढचं काय होईल, कोणीच नव्हतं माझा विचार करायला की पुढे काय करायला पाहिजे, कसं होईल. आता मी जर स्वतःचा विचार करते तर याच्यामध्ये जर प्रश्न येत असतील तर मग काय करायचं सांगा. त्यामुळे मी डोळे बंद करून आहे ना सगळं स्वामींवर सोडून दिलं. स्वामी, मी हा पोरगा बघितलेला आहे, याच्याशी करणार आहे, पुढचं तुम्ही सांभाळून घ्या, काय असेल नसेल. अजून काय करायचं सांगा. आणि अजून एक कोणीतरी कमेंट केली होती की तू जर खरंच स्वामींची भक्ती केली असती ना तर काय तुझं पहिलंच तुटलं नव्हतं नसतं, अशी एक ताई होती का दादा होता मला नाही आठवत, पण त्यांना मला उत्तर एवढंच द्यायचं या व्हिडिओमधून की खरंच मी स्वामींची भक्ती मनापासून केली ना त्यामुळे असली दलिंद्री आयुष्यातून स्वामींनी काढली. कारण तिथं मी वैयक्तिक होती, मी फक्त जेव्हा तुम्हाला सांगते ना तेव्हा त्याच्यातून सगळं दिसतं तुम्हाला, पण मी वैयक्तिक तिथं होती त्यामुळे मी त्रास भोगलेला आहे. माझ्यासोबत काय झालं काय नाही झालं हे मला माहिती आहे, मला किती त्रास झाला हे मला माहिती आहे, कशी वागणूक मला भेटायची हे मला माहिती आहे. मग तिथं मरण्यापेक्षा जर मी माझा जीव वाचवून बाहेर निघली तर हे स्वामींची कृपा नाही का? तर तुम्ही असे निगेटिव्ह विचार थॉट्स बांधणं सो म्हणजे ठेवणं सोडा आणि काहीतरी पॉझिटिव्ह विचार करा, चांगलं करा. जे होते ते चांगल्यासाठीच होते, कारण तिथं असती तर कदाचित मी मेली असती आणि तिथून बाहेर निघणं ही स्वामींचीच इच्छा होती असं समजून आपण पुढे चालू ना. का असे चुकीचे निगेटिव्ह थॉट ठेवायचे, बरोबर की नाही? तर जे होते ते चांगल्यासाठी होते आणि माझ्या आयुष्यात असली दलिंद्री यावी असं मला वाटत नव्हतं, पण झालं असेल माझ्याकडून भुलून चुकून काही पाप, त्या पापाची सजा भेटली असं म्हणायचं आणि ते स्वप्न होतं विसरून जायचं आणि आयुष्यात पुढे जायचं, यालाच आयुष्य म्हणतात. ठीक आहे, बाकी सगळी माहिती मी देईलच हळूहळू. आता लवकरच जाणार आहे तिकडे घर वगैरे बघायला. दाजींना पण सांगितलंय तुम्ही या म्हणलं इकडं, आपण जाऊ आणि मग सगळं ठरल्यावर ताईला सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही जास्त लोड घेऊ नका, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, काय बोलू ना. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या बर्थडेपर्यंत शंभर के करायचे आहेत आपल्याला. तुम्हाला काही बर्थडे गिफ्ट द्यायचं असेल ना मला तर हेच द्या की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बर्थडेपर्यंत शंभर के करा. तर चला मग भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.